नंदुरबार लोकसभेच्या भाजपाच्या उमेदवार हिनाताई गावित यांच्या प्रचारासाठी भाजपसह मित्रपक्ष मनसेतर्फे प्रचारास शहादा येथे सुरुवात. लोकसभा निवडणुकीची तारीख जाहीर होताच भाजपातर्फे सुरुवातीपासूनच आघाडी घेण्यात आली आहे. सुरुवातीपासूनच उमेदवार जाहीर झाल्यामुळे भाजपातर्फे प्रचारास जोरदार सुरुवात करण्यात आली. आज शहादा शहरातील गोकुळधाम परिसरातून कुंदकेश्वर महादेव व संकटमोचन हनुमान मंदिर येथून आरती व नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करण्यात आली.
तुमच्या मणिध्यानी असताना सुद्धा एवढं सुंदर नक्षत्रात तुम्ही आज या ठिकाणी सुंदर सुरुवात केलेली आहे.
यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलेला नमस्कार घेऊन गोकुळधाम परिसरातील प्रत्येक व्यक्ती शहा नमस्कार देण्यात आला. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी व महायुतीचे उमेदवार हिना गावित यांचे स्टिकर व कॅलेंडर देखील वाटण्यात आले. यावेळी शहर भाजपाचे पदाधिकारींसह कार्यकर्ते तसेच मनसेचे जिल्हाध्यक्षांसह कार्यकर्ते व पदाधिकारी हे मोठ्या संख्येने यात सहभागी झाले होते. पाहूया सविस्तर रिपोर्ट. INDTV न्यूजसाठी राजू मंसुरी यांचा स्पेशल रिपोर्ट.
कहो एक बार दिल से, मोदी सरकार दिल से, कहो एक बार दिल से, मोदी सरकार दिल से।
आज शहादा येथे गोकुलधाम परिसरात भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रचारार्थ आम्ही आज सर्व इथे भाजपाचे शहराध्यक्ष जितूभाऊ जमदाळेसह भाजपाचे पदाधिकारी सह महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी असं संयुक्त आम्ही प्रचार सुरू केलेला आहे. हिनाताईंना यावेळेस खासदार म्हणून प्रचंड मतांनी विजयी करून पाठवण्याचा आम्ही इथे आज संकल्प साधला असून महादेवाचे आरती केली, हनुमानांची आरती केली आणि नारळ फोडून आम्ही आज प्रचाराची सुरुवात केली आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की हिनाताई आणि मोदी सरकार पुन्हा बसणार आहे. महायुती युतीच्या साहाय्याने हिनाताई पुन्हा खासदार होतील एवढी मी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
लोकसभा 2024च्या सार्वत्रिक निवडणुकांचं बिगुल वाजल्या असल्याकारणाने आज आम्ही महायुतीचे उमेदवार आदरणीय खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांच्या प्रचारार्थ आज शहादा शहरातून आम्ही गोकुळधाम या परिसरामधून प्रचाराला सुरुवात केलेली आहे. प्रचारार्थच्या सुरुवात करण्यापूर्वी आम्ही कुंदेश्वर महादेवाचं मंदिर आणि संकटमोचक हनुमान यांना आरती ओवाळून श्रीफळ वाढून त्या ठिकाणी आज या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे. महायुतीचे उमेदवार असल्याने आमच्याबरोबर आज आमचे घटक पक्ष मनसेचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर भाऊ सामुद्रे त्यांच्यासह त्यांची संपूर्ण टीम आमच्याबरोबर प्रचाराला या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. आमच्या घटक पक्षाच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे नक्कीच लोकांकडे पाहून आम्हाला असं वाटतं की आमचा उमेदवार या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने तर निवडून येईलच, परंतु आज पूर्ण देशाचं वातावरण पाहिलं तर 400 पारचा जो भारतीय जनता पार्टी आणि घटक पक्षाचा जो नारा आहे तो यशस्वी होईलच. आजची परिस्थिती आज हीच आम्हाला दिसत आहे. आणि आज आम्ही प्रचार करताना नरेंद्र मोदी साहेबांनी जो नमस्कार प्रत्येक मतदात्याला पोहोचवलेला होता, आम्ही सगळे घटक पक्षाचे पदाधिकारी मिळून आज आम्ही त्यांचा नमस्कार प्रत्येक मतदातापर्यंत पोहोचवत आहोत आणि तो मतदाता देखील आनंदाने मनस्वी तो नमस्कार स्वीकारतो आहे. प्रचारासोबत आम्ही आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि खासदार हिनाताई गावित यांचं स्टिकर देखील त्या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये लावत आहोत. सोबत आम्ही नरेंद्र मोदी साहेब आणि हिनाताईंचं जे कॅलेंडर आहे ते कॅलेंडर आम्ही नागरिकांना देखील त्या ठिकाणी त्यांना भेट देत असताना अतिशय आनंदाने ते स्वीकारत आहेत. आम्ही या परिसरामध्ये जे नागरिक आहेत, मतदाता आहेत, त्यांनी या ठिकाणी आम्हाला आरतीसाठी देखील बोलवलं होतं आणि त्यांनी या आरतीला आम्हाला या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली. तर गोकुळधामच्या परिसराचे नागरिकांना आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्यांना विनंती देखील केलेली आहे की येणारी 13 तारखेला त्यांनी वेळात वेळ काढून आमचा जो महायुतीचा जो उमेदवार आहे आदरणीय डॉक्टर खासदार हिनाताई गावित त्यांचं 3 नंबरचं कमळाचं चिन्हाचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा. परिसरातील नागरिकांनी आम्हाला आश्वासित केलं, नक्कीच आम्ही त्यांना मतदान करू आणि त्यांच्या चेहऱ्याचा हास्य पाहून आम्हाला या ठिकाणी आत्मविश्वास वाढलेला आहे की आमचा उमेदवार हा मताधिक्याने मागच्यापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येईल असा आत्मविश्वास या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
भारतीय.